हम्म, काय भारी दिसतोय हो
वा.
आणि लागतो तर एकदम भारी. नमस्कार, मी मृण्मयी.
नमस्ते, मी कल्पना.
आमच्या या आजी नातीच्या किचन मध्ये
तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा.
तर आज
ही खानदेशी खिचडी कशी बनवायची ते पाहतोय. ही एकदम झणझणीत आणि चमचमीत लागते. आम्ही जिथं राहत होतो तिथं एक अशाच भुसावळच्या वहिनी होत्या, त्या ह्या खिचडी बनवायच्या. त्यांची आठवड्यातून एकदा दोनदा तरी ही खिचडी व्हायची. ज्याप्रमाणे ताजी लागते त्याप्रमाणे त्या शिळीसुद्धा म्हणजे आमच्यासाठी खूप जास्त करून ठेवायच्या आणि सकाळी नाश्त्याला आम्हाला सगळ्यांना बोलवायच्या. काय साहित्य घेतलंय मी दाखवते. इथं एक बाउल तांदूळ घेतलाय, अर्धी वाटी तूरची डाळ घेतली आहे, आलं लसूणची पेस्ट आहे, एक उभा चिरलेला कांदा आहे, शेंगदाणे आहेत आणि फोडी केलेला एक बटाटा घेतला आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी मोहरी, जिरी,
जिरं,
धने पावडर, हळदी, हिंग आणि हा खडा मसाला आहे, एक दोन लवंगा, एक दोन दालचिनी आणि मिरी, हे तमालपत्र, हे ओली लाल मिरची आहे, लाल तिखट आहे, मीठ आहे.
आजी तू कर, मी स्टडीला जाते, मी खायला येते.
बरं, ठीक आहे. आपण सर्वात प्रथम हे तांदूळ घेऊ, असे चाळण घ्यायचे. त्याच्यानंतर ते आपण सगळे तांदूळ ह्याच्यामध्ये टाकले, त्याच्यात अर्धी वाटी ही तूर डाळ टाकणार आहे आणि हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून ठेवायची ही डाळ. आता हे आपले डाळ तांदूळ चांगले स्वच्छ धुवून झालेले. आपण इथं तेल तापायला ठेवलं आहे. ह्याच्यात घालणार आहे आपण मोहरी. मोहरी झाली, आता आपण टाकतोय जिरे, हिंग, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. छान परतून घ्यायचा कांदा, असा जास्त तांबूस नाही करायचा आपल्याला, थोडा आता डाळी तांदळाबरोबर छान शिजवून निघतो. तर त्यात टाकणार आहे मी ह्या आलं लसूणची पेस्ट. ही आलं लसूणची पेस्ट पण छान परतून घ्यायची याच्यामध्ये. आलं लसूण आणि कांदा छान परतून झाला, त्यात घालणारे आपण हे शेंगदाणे. त्याच्यात टाकणारे आपण ही लाल मिरची, नंतर हे खडा मसाला घेतलेले आहे थोडे, तीन चार लवंगा, मिरी आणि दालचिनी हे टाकणार आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात धनेपूड घेतली ते टाकतो आपण. हा घरी केलेला गोडा मसाला आहे. तुमच्याकडं गोडा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण वापरला तरी चालतो. आपण एक दोन मिरच्या घातल्या तर तिखट कमी घालू. आणि शेवटी घालतोय आपण हळद, तमालपत्र टाकतो. तर हे छान परतून घेऊ. खूप छान रंग आलेला आहे आणि खमंग सुवास दरवळतोय मसाल्याचा. आता यात घालणार आहे आपण हा बटाटा. आता हा बटाटा पण आपण छान परतून घेणार आहे त्याच्याबरोबर.
आता हे डाळ तांदूळ मसाल्याबरोबर छान परतून घ्यायचे आपल्याला. आता हे तांदूळ डाळ तांदूळ आपण छान परतून घेतलेले आहेत. बघा किती छान कलर आलेला आहे. आपण ह्याच्यात टोमॅटो नाही घातला. टोमॅटो जर घातला तर मग ह्याला खिचडीची चव लागत नाही. आपण ह्याच्यात टोमॅटो नाही वापरला. आणि एक बाऊल घेतला होता आणि एक अर्धी वाटी डाळ घेतली होती, तर आपण त्याच्यात दुप्पट पाणी घेतलं आहे, अडीच वाट्या पाणी घेतलं आहे मी ते. आणि पाणी गरम केलेलं आहे, गरम करून घेतलं आहे पाणी. त्याच्यात आपण आता पाणी घालू. बघा फोडणीचा किती खमंग सुवास सुटला, दरवळतोय. आता ही छान आपली फोडणी झाली आहे, पाणी पण टाकून झालं. आता शेवटी टाकणार आहे आपण ह्याच्यात मीठ. तर आपण याला आता दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. खिचडी झाली की नाही आपण बघूया झाकण उघडून. हो, काय सुंदर झालाय भात, कलर पण छान आलाय. आणि अशी गिचका खिचडी असते तशीच झाली आहे. खूप खूप खमंग सुवास सुटला या खिचडीचा. आता ह्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया.
आजी किती छान सुवास येतोय, लोणचं, पापड आणि भात.
हां हां बरं, संपव संपव.
मी हा एकटीच संपेल. चल मी आता टेस्ट करते.
हां बरं, टेस्ट करून सांग कसा झाला.
हम्म, काय भारी दिसतोय ग
लाग
आणि लागतो तर एकदम भारी. चल आता मी हे अख्खं एकटीच खाणार आहे, कोणाला भेटणार नाही आधीच सांगते.
हां
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. बाय.
बाय.